हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पावसाच्या रात्रीचा आवाज. ईशा बसमध्ये बसून राहिली होती. काचांवरून पावसाचे थेंब सरकत होते आणि प्रत्येक थेंबासोबत आर्यमनचा चेहरा पुन्हा पुन्हा मनात उमटत होता. तिने खिडकीतून हात बाहेर काढला. पावसाचा थंड गारवा तिच्या तळहातावर बसला. आतून मात्र ऊब होती त्या दोन सेकंदाच्या स्पर्शाची. ती स्वतःशीच पुटपुटली, मी इतक्या सहज कुणाला का जवळ येऊ देत आहे? पण उत्तर तिला माहीत होतं, कारण तो जबरदस्ती करत नव्हता, फक्त असत होता. बस पुढच्या थांब्यावर पोहोचली तेव्हा ईशाने फोनकडे पाहिलं. कोणताही मेसेज नव्हता. आर्यमनने जाणूनबुजून काहीही पाठवलं नव्हतं तिला वेळ द्यायला. त्या शांततेत ईशाला पहिल्यांदाच श्वास घेण्याची जागा वाटली. घराचा दरवाजा आणि सावधपणे पुसलेला थेंब. घरी आल्यानंतर ईशाने दार बंद केलं आणि बराच वेळ तिथेच उभी राहिली. पाठीमागून वाहणाऱ्या पाण्याचा आवाज जणू तिच्याच दिवसाची प्रतिध्वनी. ती आरशात स्वतःकडे पाहते. ओले केस, डोळ्यात ओलसर चमक आणि चेहऱ्यावर स्पष्ट स्मित, जे तिने बराच वेळ पाहिलं नव्हतं. तिची रूममेट दीपाली आतून बाहेर आली. अगं, इतकी ओली कशी? आणि हे हसू? काहीतरी झालंय? ईशा जरा गोंधळलीच. काही? खरं म्हणजे हो. दीपालीने भुवया वाकवून तिला नीट पाहिलं. तो तोच आहे का? तो कोणी? ईशा कपडे बदलायला वळली, पण तिच्या उत्तरातील नाजूक हसू दीपालीच्या नजरेत सुटलं नाही. आर्यमनचा एक छोटा मेसेज आला, सुमारे चाळीस मिनिटांनी. फोन स्क्रीनवर उजळली. आर्यमन.
घरी पोहोचलीस ना? अतिशय ओलांडलेल्या पावसापासून सुरक्षित. ईशा त्या शब्दाकडे बराच वेळ पाहत राहिली. आधी उत्तर टाईप करायचं होतं, पण बोट थांबत होतं. तिला असं जाणवलं की ही भावना ओढणी आहे, दोर नाही. जवळ ओढते, पण घट्ट बांधत नाही. ती लिहिते. ईशा. हो, आली. पण आजचा दिवस थोडा हलवून गेला. उत्तर ताबडतोब आलं नाही. इतकंच तिला हवं होतं. घाई नसलेलं नातं. पाच मिनिटांनी आर्यमन म्हणाला. हलवून गेला म्हणजे? वाईट की खोल? ईशा भांबावली. तो तिला जगासारखा प्रामाणिक होण्याची जागा देत होता. आता ईशा म्हणाली. दोन्हीही. आर्यमनने मेसेज टाईप केला. टायपिंग थांबलं. पुन्हा टायपिंग थांबलं. ईशा हसली. तो शब्द नीट निवडत होता. शेवटी मेसेज आलाच. ईशा, आजचा दिवस जर तुला हलवला असेल, तर मला वाटतं आज आपण योग्य ठिकाणी होतो. ईशाच्या अंगावर शहारा आला. ती फोन बाजूला ठेवून पडद्यामागून रस्त्याकडे पाहू लागली. खाली पावसात लोक धावत होते. गाड्यांचे लखलखते दिवे ओल्या रस्त्यांवर भविष्यासारखे पसरत होते. पुढच्या सकाळची एक अनपेक्षित शांती. पुढच्या दिवशी ईशा ऑफिसमध्ये थोडीशी उशिराच पोहोचली. तिच्या टेबलावर एक लहानसा पांढरा कागद होता. ईशा कालचा पाऊस अजूनही केसांत आहे? कडक कॉफी घे. स. ती गोंधळली. हे आता स काय आहे? समोरच्या डेस्कमागून तिचा सहकारी सौरभ हसत उभा. ती कपाळावर हात मारते. अरे देवा, मला वाटलं की कोणी दुसराच आहे. सौरभही आता हसला. तू इतकी हरवलेली का दिसतेस आज? ईशाला क्षणभर वाटलं, कथा जिथे सुरू आहे, जिथे सगळं दिसायला लागलंय. पण तिने शांतपणे विषय टाळला. काही नाही सौरभ, फक्त काल थोडा मोठा दिवस होता. सौरभ म्हणाला, हं, मोठा दिसतोयस तू. तिच्या गालांवर पुन्हा एकदा लाजरे हसू उमटलं. लंच ब्रेकला आलेला अनोळखी संदेश. दुपारी लंच ब्रेकला ईशाचा फोन पुन्हा कंपन झाला. आर्यमन. आज संध्याकाळी तुझ्याकडे आठ मिनिटं आहेत का? एक बाल्कनी, दोन चहा कप आणि तुझा थोडा श्वास. ईशाने हृदय हातात घेतल्यासारखं वाटलं. आठ मिनिटं? किती विचित्र आणि सुंदर विनंती. ईशा टाईप करते. आठ मिनिटं एवढंच ना? आर्यमन म्हणतो. हो. तुझा वेळ खूप सुंदर आहे. ते गमावण्याची हिंमत नाही. ईशा आता हरवली. तीही लिहिते. आठ मिनिटं देऊ शकते. कधी? आर्यमन म्हणतो. संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तुझ्या बिल्डिंगच्या समोर. मी जास्त बोलणार नाही.
फक्त ऐकणार. संध्याकाळच्या सहा वाजता श्वास आठ मिनिटे जी आठ वर्षांसारखी वाटली. ईशा घरी येईपर्यंत तिचं हृदय वेगळ्या तालात धडधड करत होतं. सात वाजून बेचाळीस मिनिटांनी ती बाल्कनीत उभी होती. पाऊस नाही, पण एक गार धुके दाटलं होतं. सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी खाली आर्यमन उभा होता. त्यांचा शर्ट ओला नव्हता, पण हवेतला सुगंध ओळखीचा, काहीसा शांत, काहीसा उबदार. ती खाली उतरते. आठ मिनिटं तुला दिली आहेत मी, ती म्हणते, हलकंसं हसत. तो उत्तर देतो, तर त्याचं मूल्य द्यायलाच हवं, तात्काळ. तो तिला काही विचारत नाही, काही सांगतही नाही. फक्त तिच्यासोबत चालू लागतो. पहिल्या तीन मिनिटात शब्द नव्हते. फक्त दोन पावलांचा एकच लय. आता चौथ्या मिनिटाला तो म्हणाला, ईशा, तुला कळतंय ना, मी घाई करत नाही. मी. ईशा आता मान हलवते. व पाचव्या मिनिटाला, मी तुझा हात धरू शकतो का? आता ईशा, आज नाही, आज नाही म्हणालीस तरी मान्य आहे, पण कधी? ईशा थांबली. तिने श्वास घे तुला तिचे डोळे पाणावले. आर्यमन, मी हात दिला की मी स्वतःमध्ये उघडते. मला त्या दिवसाची भीती वाटते, त्याने उत्तर दिलं. मग आपण त्या दिवसाची घाई करणार नाही. आता सहाव्या मिनिटाला ईशा त्याच्याकडे पाहते. फार खोल, पण प्रामाणिक नजरेने. तू माझ्यासाठी धीर धरू शकशील? मी धीर नाही धरत, ईशा. तो माझा स्वभाव नाही. पण तुझ्यासाठी धीर सुंदर वाटतो. आता सातव्या मिनिटाला त्यांच्यामध्ये असलेले अंतर आपोआप कमी झालं.
आता ईशालाही जाणवलं, ती भीत नाहीये, ती सावध आहे. हे वेगळं आहे. आता आठव्या मिनिटाला ती म्हणते, आर्यमन, तू माझ्यासोबत राहिलास तर मी हळूहळू उघडेन. आज नाही, पण कधीतरी. तो शांतपणे हसला. मग माझी आठ मिनिटं संपली, ईशा म्हणाली. ही फक्त सुरुवात होती. त्या रात्री एक आणखीही कबुली. घरी आल्यावर तिने दार लावलं, श्वास सोडला आणि पळत जाऊन बेडवरती बसली. फोन स्क्रीन पुन्हा उजळला. आर्यमन, तुझं कधीतरी माझ्यासाठी कोणत्याही तारखेपेक्षा मौल्यवान आहे. ईशाने फोन आपल्या छातीवरती ठेवला. कित्येक वर्षांनी पहिल्यांदा तिला जवळ येणं चांगलं वाटू लागलं. त्या रात्री तिला झोप येईपर्यंत फक्त एकच विचार मनात रेंगाळत राहिला. हे नातं वाढतंय, घाईने नाही, पण एका सुंदर स्थिरतेने. आणि उद्या, उद्या दोघांच्या भेटीत पहिला थोडासा गुंता येईल, पहिली खऱ्या अर्थाने भीतीही. आणि पहिल्यांदाच ईशा स्वतःबद्दल काही खोल सांगेल, जे तिने कधी कुणालाही सांगितलं नाही. आर्यमन तिला तिथेही शांतपणे सांभाळेल. ईशा ऑफिसमध्ये वेळेवरती पोहोचली, पण तिचं मन मात्र कालच्या आठ मिनिटात अडकलेलं होतं. पावलांची लय, त्यांचे प्रश्न आणि सगळ्या उत्तरामध्ये दिलेली जागा. लॅपटॉप उघडताना तिला एक क्षण थांबावंसं वाटलं.
आज ती काही सांगणार होती. काही खोल, काही जड आणि तरीही विचित्रपणे हलकं. दुपारी सुमारे तीनच्या सुमारास तिच्या फोनवर आर्यमनचा मेसेज चमकला. आर्यमन: आज संध्याकाळी भेटायची तयारी आहेस? कुठे काही ठरवलंय का? मी ठरवायला नकोय, आज तू सांग. ईशाचा श्वास हलकासा थांबला. मी आज निर्णय घेणार. तिच्यासाठी ते छोटं पाऊल नव्हतं. तिने हळू उत्तर लिहिलं, ईशा, आज मी थोडं बोलू इच्छिते, जिथे आवाज कमी असेल आणि आपण कमी दिसू. आर्यमन म्हणतो, तुझा आवाज ऐकायला मिळत असेल तर जग दिसलं तरी चालेल. त्या संदेशावर तिच्या डोळ्यांत विचित्र ओल आली. तो तिच्यावर दडपण आणत नव्हता. पण इतकं समजून घेणंही कधीकधी ओझ्यासारखं वाटतं. संध्याकाळचा उलगडा. संध्याकाळी सात वाजता ईशा तिच्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला छोट्याशा बागेत पोहोचली. ही जागा शांत होती. भिंतीवर वाकून झुकलेली झाडं, जमिनीवर थोडीशी ओल आणि पावसाच्या वासात मिसळलेली थंडी. आर्यमन आला. नेहमीसारखी शांत. पण आज त्याच्या डोळ्यांत हलकी काळजीही होती. ईशा, ठीक आहेस ना? तो काही पावलं लांब उभा राहिला, जाणीवपूर्वक अंतर ठेवून. ईशा बसली. त्यानेही बसण्यापूर्वी काही क्षण शांतच थांबून पाहिलं. ती खांद्यावरून ओले केस बाजूला करत म्हणाली, आर्यमन, मी तुला काही सांगू इच्छिते.
ती थोडीशी थरथरलीच. मी जवळ येण्याला घाबरते. कारण मी एकदा जवळ आले होते. खरंच आले होते. आणि त्यानंतर मला स्वतःपासूनच लपावं लागलं. त्याच्या भुवयांमध्ये चिंता उमटली, पण त्याच्या ओठांवरती धीर होता. ईशा, मी इथे आहे. तुझ्याकडे बघायला नाही, तुला ऐकायला. पाऊस परत सुरू झाला. फार हलका, जणू ऐकण्यासाठीच आलेला. ईशा आता पुढे म्हणाली, त्या व्यक्तीने मला सोडलं. सांगितलंही नाही. फक्त गायब झाला. मी मी त्यातून बाहेर आलेय. पण अजूनही कुणी अचानक जवळ आलं तर मला स्वतःवरच्या वरच शंका येते. माझ्या किमतीवर. आर्यमन हळू श्वास घेत तिच्याकडे नजरेने म्हणाला, ईशा, तुझी किंमत कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने नाही बदलत. पण तुला ते पुन्हा जाणवायला वेळ लागेल. आणि त्या वेळेवर माझा हक्क नाही. मी फक्त सोबत राहू शकतो. ईशाच्या डोळ्यात आता पाणीच आलं, पण ती हलकंसं हसली. तू एवढा स्थिर का आहेस? ती पुटपुटली. तोही हसला, कारण तू हलकी आहेस. हळू उघडणारी. आणि मला त्या उघडण्याची घाई नाही. त्या क्षणी पहिल्यांदाच ईशाने भीतीपेक्षा विश्वासाचा धागा घट्ट पकडला. पहिली खरी जवळीक. स्पर्श नाही, पण काहीतरी खोल. पाऊस थोडा वाढला. ईशा हळूच म्हणाली, आर्यमन, आज मी हात नाही देऊ शकत. ते तिच्या आवाजात अपराधासारखं वाटत होतं.
त्याने तत्काळ उत्तर दिलं, मी मागत नाही, ईशा. तो थोडा हसला. आज तू फक्त पळून गेलीस नाहीस. माझ्यासाठी ते पुरेसं जास्त आहे. ईशाने डोळे बंद केले. काही क्षणात पावसाचे थेंब तिच्या पापण्यांवरून खाली येऊ लागले. आणि मग पहिल्यांदाच तिने स्वतःहून त्याच्याकडे पावलं पाऊल टाकलं. खूप जवळ नाही, पण इतकं जवळ की दोन श्वासांचा वास एकत्र येईल. तिला जाणवलं, भय अजून आहे, पण त्याच्या वर शांततेची एक छोटी चादर पसरली आहे. आणि पुढचे जे अजून होणार आहे. त्या संध्याकाळी त्यांनी हात धरले नाहीत, प्रेम जाहीर केलं नाही, काही वचनही दिलं नाही. पण ईशाने पहिल्यांदाच विसरलेल्या स्वतःबद्दल बोललं आणि आर्यमनने पहिल्यांदा तिला तिच्या भीतीसह मान्य केलं. हे नातं आता वाढतंय. शब्दापेक्षा शांततेवर, स्पर्शापेक्षा आदरावर. आता उद्या उद्या एक नवीन पाऊल वाट पाहत असेल. ईशा स्वतःहून काही छोटं पण मोठं करेल. कदाचित त्याला मेसेज, कदाचित चहा बनवून देणं, तर कजा कदाचित फक्त तू त्यांच्यासोबत थोडं जास्त वेळ चालणं. त्यांचं नातं घाईने नाही, पण हळूवार, स्थिरपणे उगवत आहे. मित्रांनो, यापुढील स्टोरीचा भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.